मी बाळा गुंडाळ. आज सतरा एप्रिल तारीख आहे आणि हे रखरखत ऊन पाहिल्यावरती खूप टेन्शन येते, कारण की आजचं जर टेम्परेचर पाहिलं, आज सतरा एप्रिल आहे आणि आज बेचाळीसच्या पुढं टेम्परेचर गेलं दिसते. अतिशय दोन सुद्धा उभं राहिलेलं नाही, परंतु या झाडांच्या पाल्यावरती त्यांना मानावं लागेल, कारण की ही झाडं आपल्या भविष्यात आधार देणार आहे. म्हणून निश्चित स्वरूपात आपल्याला झाडे लावा झाडे जगवा ही संकल्पना पुढं घेऊन यायचं आहे आणि भविष्यकाळासाठी आपल्याला निश्चितपणे काम करायचं आहे. आज आपण आपल्या ड्रॅगन फ्रूटच्या बागेमध्ये आहोत आणि जर आपण ह्या ड्रॅगन फ्रूटला हे जे काय वरून सेडनेट केलेलं आहे हे जर केलं नसतं तर कल्पनाही करू शकत नाही आपण का आपल्या ड्रॅगन फ्रूटमध्ये एकही झाड चांगलं राहिलं असतं, कारण की प्रत्येक झाडावरती मोठ्या प्रमाणात सनबर्निंग झालं असतं आणि खूप मोठ्या प्रमाणात त्याची गळ पण झाली असती किंवा पानं खराब होऊन गेली असती पूर्णपणे. आणि अशीच परिस्थिती ओढावली तर निश्चित स्वरूपात येत्या काळामध्ये आपल्याला खूप वेगळ्या संकटांना तोंड द्यावं लागणार आहे. आणि हे संकट जर टाळायचे असतं तर निश्चित स्वरूपात वृक्षारोपण करणं फार गरजेचं आहे येत्या काळामध्ये, कारण की जे काही टेम्परेचर वाढते ह्या आठवड्यात तर हवामान तज्ज्ञांनी इशारा दिला आहे की बेचाळीस पंचेचाळीसपर्यंतसुद्धा टेम्परेचर जाणार आहे. नागपूरच्या काही भागामध्ये असेल किंवा इतर भागामध्ये असेल, त्या सगळ्या गोष्टीकडे आपल्याला लक्ष द्यायचं आहे आणि चांगल्या पद्धतीने नियोजन करायचं आहे. कारण की जर नियोजन केलं तर निश्चित स्वरूपात आपल्याला फायदा होत असतो. कारण की मी माझ्या सावलीचं नियोजन केलं झाडांना, म्हणून माझी बाग आज इथं अतिशय सुंदर पद्धतीने आपल्याला फुललेली दिसते. परंतु जर सावलीचं नियोजन केलं नसतं तर निश्चित स्वरूपात आपल्याला त्याचा तोटा झाला असता आणि त्याचा नुकसान आपल्याला झालं असतं. आणि मी फक्त झाडांनाच केलं असं काय नाही, माझे जर बांधाच्या तर ह्या झा इथून पाहू शकता तुम्ही, असे हे माझे जांभळा झाडं आहेत बांधाच्या कडे पूर्णपणे एका लाईन माझे पन्नास झाडं बसले आहेत, त्याच्यामुळं सुद्धा टेम्परेचर थोडं कमी राहते आणि त्याचा फायदा आपल्याला फळबागामध्ये असेल किंवा आपले जे काही सभोवतालचं वातावरण असेल याच्यामध्ये होताना दिसून येतो. कारण की मधल्या काळात ज्यावेळेस वातावरण चेंज झालं होतं त्यावेळेस काही ठिकाणी थोडा थोडा पाऊस झाला होता आणि या पावसामुळे काय होतं, ज्यावेळेस पाऊस चालू थोडा जरी पाऊस पडला तर ह्या ठिकाणी लगेच कळी लागायला चालू होत असते आणि फळं यायला लागत असतं. आता ह्या ठिकाणी आपल्याला एक फळ लागलेलं दिसते, आणखी दोन चार ठिकाणी असे बागेत फिरल्यावरती दिसत आहेत कळ फुलं लागलेली आणि त्याचे फळ नंतर फळामध्ये निर्मिती होणार आहे. म्हणून जसं जसं पाऊस पडणार आहे तसं तसं आपल्या पूर्ण बागेला आता भरपूर मोठ्या प्रमाणात आपल्याला फळं लागणार आहेत. कारण की पहिले अगदी नऊ महिन्यांचा बाग आहे, परंतु मला अभिमान आहे की नऊ महिन्याच्या मानाने जे काय झाडाची कंडिशन म्हणजे आहे ती अतिशय सुंदर आणि अतिशय चांगल्या पद्धतीची आहे. अपेक्षित पण नव्हतं की इतका चांगला बाग उभा राहील नऊ नऊ महिन्यामध्ये, परंतु खूप चांगल्या पद्धतीने बाग उभा राहिला आहे आणि अशाच पद्धतीने बाग उभा राहिला तर निश्चित स्वरूपात येत्या काळामध्ये आपल्याला खूप चांगला फायदा होणार आहे. समोर जे काय जांभळीचे झाडं आहेत ह्या जांभळे झाडावरती सुद्धा चांगला बहार यावर्षी आहे. आम्ही शक्यतो विकायचं नियोजन जास्त ठेवत नाही, खाण्यासाठी वापरत असतो, परंतु जे काही बांधावरती बिनकामाची झाडं उगतात तिनं उगता आपण जर अशा पद्धतीने जांभळ असेल, आंबा असेल, चिंचा असेल, अशी जर फळं फळझाडं जर लावली तर निश्चित स्वरूपात त्याचा आपल्याला फायदा होईल आणि येत्या काळामध्ये आपल्याला चांगल्या पद्धतीने कसं शे शेती डेव्हलप करता येईल आणि कमी खर्चामध्ये आपल्याला जास्तीचं उत्पन्न कसं काढता येईल यासाठी नियोजन करायचं आहे. आज मुद्दा म्हणून आपण ड्रॅगनचाच व्हिडिओ बनवला, कारण की ह्या ड्रॅगनची जी काही परिस्थिती आहे मला अचानक बागेत आल्यावरती लक्षात आलं की आपण अतिशय कमी दिवसामध्ये सुंदर अशी बाग उभी केली.
आणि ही माहिती शेतकऱ्यांपर्यंत गेली पाहिजे आणि त्याचा फायदा त्या शेतकऱ्यांना झाला पाहिजे. आता बरेच शेतकरी म्हणतात की ड्रॅगनला परत बाजार नाहीत, पुढे काय होईल, पुढं काय होईल हेच मला सुद्धा माहिती नाही. मी जर मला जर भविष्य कळालं असतं तर मी तेच करत बसलो असतो. परंतु कष्ट करणं आणि चांगलं पीक काढणं हे मात्र माझ्या हातात नक्की आहे आणि ते काम मी अतिशय चोखपणे बजावतो आहे. आणि ते काम मी चोख बजावलं बजावल्यानंतर निश्चित स्वरूपात येत्या काळामध्ये मला एकदा तोटा होईल, दोनदा तोटा होईल, परंतु तिसऱ्या चौथ्या वेळेस मला निश्चितपणे फायदा होणार आहे आणि चांगलं पीक माझं निघणार आहे. म्हणून जर आपल्याला चांगली शेती करायची असेल तर आपल्याला चांगलं नियोजन याच्यामध्ये करणं गरजेचं आहे, चांगलं उत्पन्नाच्या दृष्टीने प्रयत्न करणं गरजेचं आहे. आणि शेती करत असताना शेतीमध्ये खर्चसुद्धा होत असतो आणि तो केला गेला पाहिजे. जर मी हा शेडनेटचा खर्च केला नसता तर माझा हा ड्रॅगनचा बाग मला पूर्णपणे खराब झालेला दिसला असता. म्हणून अशा पद्धतीने जर आपण वेळच्या वेळेस पिकांना ज्याची ज्या ज्या गोष्टींची गरज आहे त्या त्या गोष्टी जर उभ्या केल्या तर निश्चित स्वरूपात आपल्याला त्याचा फायदा होणार आहे आणि खूप चांगल्या पद्धतीने आपले पिकं बाजारमध्ये जाणार आहे. बाजार कमी जास्त भेटतील हे मात्र आपल्या हातात नाही किंवा आपलं ते भविष्य आपण ठरवू शकत नाही, ते आपल्या दुसऱ्यांच्या हातात आहे, सरकारच्या हातात असेल किंवा निसर्गाच्या हातात असेल. परंतु चांगला आणि क्वालिटीचा माल काढणं निश्चितपणे आपल्या हातात आहे आणि ते काम जर आपण केलं तर निश्चित स्वरूपात आपल्याला त्याचा फायदा होईल, आर्थिक स्वरूपात होईल, मानसिक स्वरूपात होईल, भावनिक स्वरूपात होईल, कसं पण निश्चित स्वरूपात होणार आहे. आणि अशा पद्धतीने नियोजन करत चला, येत्या काळामध्ये आपल्याला खूप चांगल्या पद्धतीचं उत्पन्न आणि खूप चांगल्या पद्धतीचं समाधान नक्की भेटणार आहे. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.